जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
की भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष बबन भाऊ, आदरणीय सगळ्यांचे नाव न घेता स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर व्यक्ती, आदरणीय भाई बहिणी, आज आपण <clears throat> ward number आठची नगरपालिकाच्या इलेक्शनच्या हिशोबाने आपण इथे मीटिंग घेतली आहे. पस्तीस वर्ष पूर्वी मी यावेळी नगरसेवकसाठी उभो होतो आणि आपले जे लोक निवडून आले त्या लोकांनी मला त्यावेळी नगराध्यक्ष म्हणून इथे बसवलं. थोडीशी आपण मागची इतिहास लोकांना माहीत असेल, नवीन जवान पिढीला माहीत नाही. दोन दोन फूटचे खड्डे होते आणि त्याच्यातून पाणी प्यायचे. नीचे एक जण बालदी घेऊन नीचे भरायचे आणि मग ते ओट्यावर द्यायचं. अशी शिरपूरमध्ये सत्तर साठ सत्तर टक्का जागावर अशी परिस्थिती होती. आणि सर्वप्रथम आपण तापीहून, आपल्याला माहीत असेल, जे जुने लोक आहेत त्यांना माहिती आहे, तापीहून पहिली योजना मी मंजूर करून आणली. मला आठवत आहे की माझ्या घरपासून जी मिरवणूक निघाली होती, पस्तीस हजार लोक या तीस हजार लोक त्या मिरवणूकमध्ये होते, कारण त्यांच्या महत्वाच्या पाणीचं काम त्या जमान्यामध्ये झालं होतं. आता सर्व इथे महिला बी बसल्या आहे, पुरुष बी बसले आहे. पंच्याऐंशी नंतर ज्या दिवशी ते योजना कार्यान्वित झाली त्यानंतर आपल्या गावामध्ये मला आठवत नाही की एक या दोन दिवस असे झाले असेल की आज रोजी गावामध्ये पाणी आणार नाही. हा नियोजनबद्ध आपण कार्यक्रम केला. आधी लाईट जाओ, तुफान आओ, काही येऊ, आपली सर्व उद्भवनावर आपण ऑटोमॅटिक जनरेटर ठेवलेले आहे. लाईट गेली ते चालू होऊन जातात. दुसरं, आपण रात्री अकरा वाजायला शिरपूर शहराची पाणी भरून टाकीवर तयार असते आणि सकाळी मला आठवते की पाच साडेपाच या सहा वाजायला आपण पाणी सोडतो आणि अकरा वाजायला बंद करतो.
काही लोकांना त्या गोष्टीची यासाठी त्यांना वाटत नाही, कारण काही करावं लागत नाही. कुठलीही गोष्ट बगर तकलीफने चालली आहे. त्या जमान्यामध्ये एक एक घर असं होतं की एक एक इलेक्ट्रिक मोटर लागलेली होती. आम्ही योजना बनवताना दरवर्षी सुधार करत करत लास्ट दहा वर्षापासून आपण चार माळ्यापर्यंत पाणी पोचू शकेल असं दबावने पाणी वरपर्यंत पोचतं. आणि सगळ्यापेक्षा महत्वाचं असं आहे की एक मोटर लागत नाही, एखाद एखाद मोटर पहिल्या जमान्यामध्ये एक सकाळी एक तास यायचं, एक तास संध्याकाळी यायचं, दोन तास मध्ये दोन दोन हे आपले युनिट लागायचे. आणि आजच्या जमान्यामध्ये दोन युनिट मध्ये वीस रुपये, म्हणजे आज वीस रुपये रोजची बचत आहे, म्हणजे महिन्याची सहाशे आणि वर्षाची बहात्तरशे रुपये आपल्याला बचत होते. आणि आपली घरपट्टी पाणीपट्टी हे सगळं भरलं जातं बहात्तरशे मध्ये. आपण विचार करा, माझ्या घर जवळ तुम्ही पाहिली असेल वीस लाख लिटरची एक नवीन टाकी बनवून ठेवलेली आहे. तुम्हाला पटणार नाही, तिकडे एक बी घर नाही आहे. पण मी विचार करून ठेवलाय की पहिल्या जमान्यामध्ये एक सकाळी एक तास यायचं, एक तास संध्याकाळी यायचं, दोन तास मध्ये दोन दोन हे आपले युनिट लागायचे. आणि आजच्या जमान्यामध्ये दोन युनिट मध्ये वीस रुपये, म्हणजे आज वीस रुपये रोजची बचत आहे, म्हणजे महिन्याची सहाशे आणि वर्षाची बहात्तरशे रुपये आपल्याला बचत होते. आणि आपली घरपट्टी पाणीपट्टी हे सगळं भरलं जातं बहात्तरशे मध्ये. आपण विचार करा, माझ्या घर जवळ तुम्ही पाहिली असेल वीस लाख लिटरची एक नवीन टाकी बनवून ठेवलेली आहे.
तुम्हाला पटणार नाही, तिकडे एक बी घर नाही आहे. पण मी विचार करून ठेवलाय की इथे जेव्हा पूर्ण वस्ती वाढेल त्याची आजपासून आपण योजना बनवून ठेवलेली आहे. पुढच्या भविष्याचा विचार करून आपण हे सगळं काम करतोय. या शहरामध्ये दावाने मी सांगतो की पाच घर जिथे असेल तिथे आपण रोड केलेले आहे, अंडरग्राऊंड गटर आहे, पिण्याचं पाणी आहे आणि लाईट आहे. हे बेसिक चार चीज प्रत्येक माणसाला लागतं. आज तुम्ही टीव्हीवर पाहत असेल, कुठल्याही नगर परिषदच्या बद्दल कोणीतरी क्लिप देत असेल, त्याला विचारतात तुमच्या गावामध्ये काय परिस्थिती? अहो आमच्याकडे म्हणजे साफसफाई होत नाही. कोणी म्हणणार माझ्याकडे पाणी येत नाही, कोणी म्हणतात माझ्याकडे लाईट नाही आहे, कोणी म्हणतो माझ्याकडे रोड नाही आहे. तर ही सगळी चीज आपण नियोजनबद्ध आपल्या गावामध्ये आपण केलेली आहे. हे करताना पाच चीज या सहा चीजवर आपण लक्ष घातलंय. कुठलाही तालुका सुखी संपन्न व्हायचे असेल तर तालुक्यामध्ये आपण साडेचारशे धरण केलेले आहे. एक लाख एकर जमीन कोरडवाहू शेती जी होती ते इरिगेटेड केली आहे, उपलब्ध होऊन लागला. दुसरी बात आपण जे सगळ्यापेक्षा महत्वाची केली आहे, मी माझी एक कथा सुनवतो एक दोन मिनिट. माझा जन्म, माझा लग्न झालं शहात्तर मध्ये, अठ्याहत्तर मध्ये चिंतनबाईचा जन्म झाला. मग दोन वर्षाने मिसेस माझी पत्नी गेली. एकच शाळा होती आपल्याकडे, म्युनिसिपल हायस्कूल. ते मोठ्या मेट्रोपॉलिटन सिटीमधून आलेली होती, मोठी मोठी शाळामध्ये शिकलेली होती. ते म्युनिसिपल हायस्कूलमध्ये गेली. आली ने इतकी रडली माझ्या समोर आणि माझे वडिलांकडे, मैं मेरे लड़के को यहाँ नहीं पढ़ा सकती. अबे क्या हो गया, काय शाळा आहे का म्हणे. आणि मी का ते तर इथे जे एक शाळा आहे तेच शाळा आहे, दुसरी कुठून आणायची.
नाही म्हणे काही करा, मग तुम्हाला पटणार नाही, मी मुंबईला फ्लॅट घेतला, माझा मुलगा, भूपेशभाईचा मुलगा, मुकेशभाईची मुलगी आम्ही तिथे शिकवलं आणि ते खंत होती. आणि त्यामुळे आपण आर सी पटेलमध्ये त्या जमान्यामध्ये दहा लाख रुपये आपण दिले माझ्या वडिलांनी आणि आर सी पटेलची स्थापना केली. आज काय हाल आहे महाराष्ट्रात, कुठल्याही तालुक्याच्या शहरामध्ये बहात्तर हजार वस्ती आहे आणि चौवेचाळीस हजार विद्यार्थी शिकताय. हा एकमेव तालुका आहे. आपल्याकडचे वीस बावीस पच्चीस हजार मुलं, बाहेरचे वीस पच्चीस हजार मुलं, प्रत्येक घरामध्ये भाडेकरीची जागा नाही. आता भाडे वाढून गेलेले आहे, हेही मला कल्पना आहे. काही गरीब माणसाला ते घर मिळत नाही, हेही मला कल्पना आहे. आणि त्याच्यासाठी आपण चार साडेचारशे एकर मध्ये महाराष्ट्र नाही देशामध्ये एक नवा नगर, शिरपूर नगरी एक नवीन बनवतो आहे. तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला वाटेल की हे कुठे राहायला आलेले आहे. एक सुंदर नगरी बनवणार आहे, कारण ह्याचे भाड्याचे रेट बी खाली यायला पाहिजे. तिथेही आले नाही तर दुसरी सहाशे एकर वर्जणी रोडवर आपण तिथेही एक नगरी बनवणार आहे. आणि जे बोलतो ते करतो, ठोकत नाही, हे तुम्हाला अनुभव आहे. तिसरी गोष्ट, इथे दहावी शिकलेले, बारावी शिकलेले, त्यांच्यासाठी आपण दिसारी इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून आपण पार्क केलं. तिथे आज पंधरा हजार लोक काम करतायत. दुसरी चार इंडस्ट्री टाकली, तुम्हाला नवाई वाटेल, लोक आता मिळत नाही. माझ्या जे प्रोडक्शन शंभर टक्के यायला पाहिजे, पन्नास टक्के येतो आहे. ज्याला काम करायचं आहे, ज्याला इच्छाशक्ती आहे, ते तिथे येऊ शकतात, काम करू शकतात. चौथी चीज आहे, शहर चांगला विकसित व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण रोड, गटर, पिण्याचं पाणी केलेलं आहे, लाईट केलेली आहे.
अजूनही आपल्या मगजमध्ये वेगवेगळी योजना आहे. कोणी म्हणतं इथं सगळं मिळून गेलं, हे फक्त पन्नास टक्के मिळालेलं आहे. पुढे याच्यापेक्षा आणखी पन्नास टक्के आपण शिरपूरला वेगळी जागावर घेऊन जाणार आहोत. दोनशे सत्तर करोड रुपये लावलेले आहे मी. दरवर्षी पन्नास करोड लॉस येणार आहे. एक रुपया लोन नाही घेतलेला आहे. थेट गरीब माणसाला हे नाशिक पर्यंत तुम्हाला जावं लागणार नाही अशी व्यवस्था तयार करतोय. दुनियातला पाचवा मशीन महाराष्ट्र देशाच्या एम आर I machine मी तेरा चौदा करोडचे आणले. अठ्ठावन्न अठ्ठावन्न लाखाचे ऑपरेशन थिएटर बनवलेले आहे. दुनियातली एक नंबरची कंपनी बनवते. पंधरा ऑपरेशन थिएटर बनवले. बाकी सर्व एकशे वीस करोडचे सगळे आपण मेडिकलचे साधन आणलेले आहे. मेडिकल कॉलेज बनवणार आहे. आयुर्वेदिक कॉलेजचं काम चालू आहे. नर्सिंग कॉलेजचं काम संपलं आहे. डेंटल कॉलेज काढणार आहे. त्याच्याबरोबर होमिओपॅथिक कॉलेज बी काढणार आहे. आणि बोलत नाही तर करतो, हे कोणी करणार नाही. आणि तुम्ही जर हे सगळं केल्यानंतर आमच्या हृदयाला पीळ पडेल, अरे आमच्या माणसाला वोट न देता त्याला पाडून टाकणार, तर किती दुःख होत असेल. आमच्या त्याच्यामध्ये स्वार्थ नाहीये. आम्ही एकशे पस्तीस लोक आमदार कार्यालयामध्ये ठेवलेले. दर महिन्याला आम्ही तीस लाख रुपये पगार करतो त्यांचे. अरे किती योजना तुम्हाला वाचून थोडासा दाखवतो. त्या आमदार कार्यालयामध्ये आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत दोन लाख पस्तीस हजार लाभार्थी संख्या आहे. आपण मोतीबिंदू लाभार्थी चष्मे सत्तेचाळीस हजार लोकांना दिले. संजय गांधी श्रावण बाळ अशी सहा योजनेचे लाभार्थी त्रेचाळीस हजार आहे. बांधकाम कामगार अंतर्गत पंच्याहत्तर हजार लाभार्थी आहे. लाडकी बहीण योजनेचे प्रत्यक्ष लाभ एक लाख दस हजार लोक घेत आहेत.
असे वेगवेगळे लोक लोक लोकांना आपण सगळं त्यांना आपण करून दिलेलं आहे आमदार कार्यालयाद्वारे. एक रुपया लागत नाही. आणि तुम्हाला नवल वाटेल, बाजूचे सिंदखेडाचे, धुळ्याचे, साक्रीचे लोक इथे फॉर्म भरायला येतात, कारण एक रुपया लागत नाही. तिथे सगळीकडे पैसे लागतात. आता थोडासा मी हे बी बतायला सांगतो, आता आपण पाच मजली सोनवणे वकीलच्या समोर पित्रोचे मजली आपण पाच मजली भव्य मॉलचं काम चालू करतोय. साहेब, ज्यांना कळकळ असते, जे बरोबर काम करतात, पस्तीस करोडच्या मॉलचं नाव काय दिलंय, ज्यांनी माझ्या जीवनमध्ये मी लहान होतो त्या दिवसापासून ज्यांनी काम केलंय ते स्वर्गीय रावसाहेब प्रभाकर चव्हाणचं नाव दिलंय. फार काम करतोय आपण इंदिरा हॉस्पिटलमध्ये. इथे बाराशे बेडच्या ऑपरे थिएटर बनवतो, अरे हॉस्पिटल बनवतोय. तिथे आपण थांबलो नाही, तर आपण इंदिरा हॉस्पिटलमध्ये सात मजली दीडशे बेडचा नवा हॉस्पिटल बनवण्याचं काम चालू आहे. हे सगळी लहान लहान गोष्टीवर आम्ही त्याच्यामध्ये काम करतोय. आपल्याला एक सांगतो, पुढच्या जे माझी इच्छा आहे, आता आपण सगळं काम केलंय, आता पुढचा जो माझा विचार आहे, विकासाचा सार शिरपूर पॅटर्न करायचे, शैक्षणिक क्षेत्राला शिरपूर पॅटर्न करायचे, पर्यावरणाच्या शिरपूर पॅटर्न करायचे, हिरवाईच्या शिरपूर पॅटर्न करायचे, सांडपाणीच्या शिरपूर पॅटर्न करायचे, स्वच्छतेचा शिरपूर पॅटर्न करायचे, आरोग्याचा शिरपूर पॅटर्न करायचे आहे. देशामध्ये इतका लहान गाव कुठेही नसेल असं करण्याचं काम आपण पुढचे पाच दस वर्षात करणार आहोत. त्यामुळे सगळं माझं ऐकून एक सांगतो, माझ्या मुलाला मी उभा केलाय, मी पस्तीस वर्ष तुमची सेवा केलेली आहे.
तुम्ही त्याला आणि त्याच्या बरोबर काम करणाऱ्यांना तिघांना आपण निवडून द्या. तो माझ्यासारखाच पुढे काम करेल हे बी मी तुम्हाला सांगतो. नवे विचार आणेल, नवे विचारचं शिरपूर बनवेल आणि आखरी जो लास्ट माणूस आहे त्याच्या जीवन बदलण्यासाठी आम्ही कोशिश करणार आहोत. अजून आम्ही गेलो नाही, जाणार नाही ज्यापर्यंत हे शिरपूरचं नाव हे देशामध्ये टॉप क्लास शिरपूर तालुका. आज बी महाराष्ट्रात नाव घेतात, पण पूर्ण देशामध्ये आपलं नाव व्हायला पाहिजे. आणि हे काही आमच्या भलासाठी नाही आहे, तर या तालुक्याच्या लास्ट माणसासाठी आपण काम करणार आहोत. कोणी काय बोलत असेल त्याच्या नादी लागू नका. ते खोटे खोटी गोष्ट बोलतील, कधी काम करणार नाही आणि बसले तर काय करतील त्याच्यात मी काही सांगू शकत नाही. हे पीसफुल शिरपूर सिटी आहे. इथे बगर गुंडागिर्दीच्या राज्य असायला पाहिजे. एकही गुंड तयार व्हायला नको, कोणी सामान्य माणसाला धोस द्यायला नको. आणि आज मी सगळे बसलेले आहे, रात्री बेरात्री कोणी तुमच्यावर अन्याय करत असेल तुम्ही मला डायरेक्ट फोन करू शकता. मी बगर अन्यायाच्या शिरपूर बनवण्याच्या मागे आहे आणि एक शानदार शिरपूर, पीसफुल शिरपूर, बगर गुंडागिर्दीच्या शिरपूर बनवण्याची माझी मनातली इच्छा आहे. हजारो वोटाने तुम्ही निवडून द्या. जे पस्तीस वर्षात काम केलंय त्याच्या दुप्पट काम करण्याच्या आमच्या मनामध्ये मानस आहे. नवीन नवीन योजना आम्ही आणतो आहे. शिरपूरला आपण बाहेर पच्चीस एकर मध्ये आपण ड्रायव्हिंग स्कूल काढतो आहे. तिथे जे न शिकलेले मुलं त्यांना ड्रायव्हिंग शिकवायचे आहे. आणि जर्मन कॉन्सुलेटशी बोलणं झालेलं आहे. लेफ्ट हँड ड्राईव्ह बी चालू करणार आहे आणि जर्मन शिक्षक बी आणणार आहे. जर्मनीमध्ये अडीच लाख रुपये महिन्याच्या ड्रायव्हरला पगार आहे. अरे हा विचार शक्ती आमच्यामध्ये आहे. ते सगळं तुम्हाला तिथे मिळणार नाही. आणि मी त्यांच्याबद्दल काही मला बोलायचं नाही. तुम्ही मला ओळखतात आणि या हृदयापासून मी आजपर्यंत काम करत आलेलो आहे. त्याच हृदयाने तुम्ही मला चांगले प्रकारे मतदान करून सगळी सीट बत्तीसची बत्तीस सीट प्रेसिडेंट आपण निवडून द्या असं अपील करतो. आपण कराल, माझी भावना समजणार, इतकं सांगून माझे दोन शब्द संपवतो.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.